नमस्कार मंडळी, चला आज बांगड्याची कढी करूया. छानपैकी बांगडे आणले असत तर त्याची आज कढी करूया. चला मग कापून दाखवते. चला, ही गाबोळी असं छानपैकी. आणि
गाबोळी साईडला का? व्हिडिओ बनवताना बनवताना इकडे आमचा काय करपलंय, काहीतरी करपलंय.
ह्या करा आपला
ह्या काय करपलंय? ह्या काय
हे कारलं.
कारले ठेवले आणि कारली वाटतं करपली आहेत. बघूया आपण. हा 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 काही काय झाली आहेत पूर्ण.
हो,
हे पण येणार आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये.
नाही नाही जाऊ दे,
तुम्ही बघू शकता कारली आपली करपली आहेत. एक व्हिडिओ बनवायच्या नादात कारली पण करपली आहेत आपली. असू द्या.
तरी पण काही नाही, मसाला आणि हळद घातली तरी छान लागणार.
हे मालवणी येतो, मालवणी मध्ये ब्लॉग चालले आपले. मालवणी मध्ये बोलायचं तुला.
तरी पण मस्तपैकी मसाला आणि जर हळद बिळद घालतो ना तर मस्त लागतली.
हम्म.
काय करपलेल्याचा वास नाही येऊचो. बघा आता मी हळद घालतोय मस्तपैकी आणि
एकाच ब्लॉग मध्ये आम्ही तीन रेसिपी टाकतोय बघा. इकडे कारली टाकते, आता त्याच्यातच मसाला बिसाला टाकून ते कारलीचे पण हे टाकते.
तो मसाला
काय रे बाबा.
माशाची कढी एक खोबरा किसतोय. खोबरा माशाची कढी एक लागताच, माशाची कढी नाही तर बरी आमच्यात नाहीच हे करणार, अशी बिना खोबऱ्याची नाही करणार. तर आता मी किसून घेतोय.
लाल मिरची पावडर टाकते आता आणि खोबरा, कांदा, लसूण आणि ही तिरपळा, ही बघा तिरपळा मसाल्यात आपण वापरतो. मग माशाच्या कढीत घातली का वास येणार नाही आणि ही घातल्यानंतर वास मस्त येता कढीत, तर आम्ही तिरपळा घालतो कढीत. चला मग आता मी हे लावून घेते सगळा. बघा आता मी सगळा वाटप टाकते याच्यात. जरासं पाणी टाकते आणि आता वरून मीठ टाकते थोडासा, पहिला टाकलेला होतंय तरी पण आता थोडासा टाकलंय. आणि चार कोकमा टाकते गॅसवर ठेवते. जरासा वरून तेल टाकते. छानपैकी कड येऊ दे. चला मंडळी, छानपैकी कढी आणि बांगडो तयार असा, या जेवूक.